बेरीज वजाबाकी जमली रे. गुणाकार भागाकार कळला रे.
श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस बावीस डिसेंबर.
चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास.
हा दिवस सगळीकडे राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो आणि तो आपल्या विद्यालयात सुद्धा आज साजरा.
नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच, नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच.
श्रीनिवास रामानुजन यांच्याबद्दल आपल्या विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत, गणिती कोडी होणार आहे आणि आपली गणित प्रश्नमंजुषा सुद्धा आज होणार आहे.
भारतीय सुप्रसिद्ध श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे आठ सत्याऐंशी रोजी तमिळ गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन.
नैसर्गिक संख्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाला रे.
आकडे हेच त्यांचे विश्व होते. प्रत्येक आकड्यावर त्यांचे मनापासून प्रेम होते.
शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, पूर्णांक मोजला.
गणितातील अनेक रहस्ये व कोडी ते एकाग्रतेने आश्चर्य वाटावे एवढ्या कमी वेळात सोडवत असत.
रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच, नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच.
इयत्ता दुसरीत असताना रामानुजन यांच्या वर्गातील गणित न येणारी मुले त्यांच्याकडून गणित सोडवत सोडवत घेत असतच, पण वरच्या वर्गातील मुलेही त्यांच्याकडून गणित सोडवत घेत. शून्याला कसा भाग जाईल हे शिक्षकांना समजेना. त्यांचे त्यांची शंका कशी दूर होईल हे समजेना, पण रामानुजन यांनी त्यांची शंका दूर केली.
विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी कळली रे.
गणिती व बीजगणित या क्षेत्रात रामानुजन यांनी रामानुजन यांनी भारतातूनच प्रगती केली.
विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी कळली रे. लसावी मसावी नफा आणि तोटा, लसावी मसावी नफा आणि तोटा, व्यवहार करू झकास.
तरीही गणितातील इतर गणितातील इतर शाखांची ओळख त्यांना प्रो. हार्डी यांनी करून दिली होती. त्यांना शिकवता शिकवता ते देखील त्यांना शिकवता शिकवता ते देखील त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकले.
नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच, नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणित नाच.
गुरु शिष्यात गु गुरु शिष्यात प पराजय असेच घडले, पण असा म्हणजे रामानुजनसारखा विद्यार्थी, अलौकिक विद्यार्थी आपण शोधला याचा त्यांना फार अभिमान वाटत असे. हार्डी म्हणत की रामानुजन हा मी लावलेला सर्वात महत्त्वाचा शोध आहे. प्रो. हार्डी यांनी रामान हार्डी यांनी रामानुजन यांची मु मुलाप्रमाणे काळजी घेतली. त्यांच्या आजाराचे निदान होण्यासाठी अनेक डॉक्टर बदलले गेले. कोण म्हणू लागले अल्सर झाला आहे, कोणाला वाटत असे कॅन्सर झाला. असे होता होता शेवटी असे निदान नक्की झाले की रामानुजन यांना क्षयरोग झाला आहे.
बेरीज वजाबाकी जमली रे.
क्षयरोग हा त्या काळात अतिशय जीवघेणा भयंकर रोग मानला जात होता.